फायनली आपलं स्वतःचं हक्काचं घर झालं.
आता खऱ्या अर्थाने आपल्या संसाराला सुरुवात होणार.
या घरात सदैव सुख समृद्धी नांदू दे रे महाराजा.
होय महाराजा.
माझ्या लेकरांची उत्तरोत्तर प्रगती होऊ दे रे महाराजा.
होय महाराजा.
या घरात सदैव अन्नपूर्णेचा वास असू दे रे महाराजा.
होय महाराजा.
घरातल्या सर्वांचं आरोग्य छान राहू दे रे महाराजा.
होय महाराजा.
घर आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठं स्वप्न. हे घर फक्त चार भिंतींनी नाही, तर आपल्या माणसांनी बनतं. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणांचा एकमेव साक्षीदार हे आपलं घरच तर असतं. आपल्या हक्काचं घर होण्यासारखं दुसरं कुठलंच सुख नाही, नाही का? आपण आपल्या घरात जे काही स्वप्न पाहतो त्या सगळ्या स्वप्नांना आपली वास्तू तथास्तु म्हणत असते. शंकरलीला इन्फ्रास्ट्रक्चर्स, आम्ही फक्त घर नाही, स्वप्न बांधतो.